Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, मुंबई तकमध्ये आपलं स्वागत आहे. आज नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचा मतदान पार पडत आहे आणि जवळपास नऊ वर्षांनी हे मतदान पार पडत होतं. स्थानिक भागातील त्या शहरातील नागरिकांना त्यांचे हक्काचे लोकप्रतिनिधी, नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, हे मिळणार होते आणि त्या दृष्टीनं हे मतदान होतं. पण या मतदानाची जर सुरुवात जर आपण बघितली, आज हिंगोली जिल्ह्यामध्ये स तिकडचे जे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत Santosh Bangar यांच्या व्हिडिओनं झाली. काय होतं व्हिडिओ? तर Santosh Bangar हे मतदान केंद्रामध्ये स्वतः फोन घेऊन गेले, त्यांच्या मोबाईलचा कॅमेरा सुरू होता, फोनवरती बोलत होते, घोषणाबाजी सुरू होती. एक महिला तिथे मतदान करायला आली तर त्या त्या महिलेला हे मार्गदर्शन करत होते. मार्गदर्शन कसं, तर या नंबरचं बटन दाबा, त्या नंबरचं बटन दाबा. हे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाले आहेत. आम्ही सुद्धा याचं वार्तांकन केलेलं आहे, हे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. हा एक व्हिडिओ झाला. त्यानंतर जर आपण बघितलं, Beed मध्ये विजयसिंह पंडित आणि बदामराव पंडित यांचे समर्थक आमने सामने आले. अगदी मतदान केंद्राच्या बाहेरच त्यांच्यामध्ये मारामारी झाली, गाडीवरती दगडफेक झाली, गाडीच्या काचा फुटल्या, त्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज केला. ही एक परिस्थिती. आता त्यानंतर जर बघितलं आपण इंदापूरमध्ये दत्तात्रय दत्तामामा भरणे, त्यांना दत्तात्रय त्यांचं नाव आहे, हे राज्यामध्ये अजितदादांचे मंत्री आहेत, त्यांचे एक उमेदवार आहेत, महिला उमेदवार, त्यांना महिला उमेदवाराला मतदान केंद्रामध्ये सोडण्यात आलं. समजा जर असा नियम बघितला, इलेक्शन कमिशन निवडणूक आयोगाच्या नियमानुसार जर आपण बघितलं, जो काही उमेदवार असतो त्या मतदा उमेदवाराला मतदान केंद्रामध्ये जेव्हा तो मतदानाच्या दिवशी तेव्हा तो मतदान करण्यासाठी मतदान केंद्रामध्ये जातो, तेव्हा तो मतदान केंद्र मतदान केल्यानंतर परत परत जाऊ शकत नाही, हा एक नियम आहे. तरी देखील त्या दत्तामामा भरणे यांच्या जे आघाडी आहे इंदापूरमध्ये नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये, त्या उमेदवार आतमध्ये जात होत्या. त्यानंतर हर्षवर्धन पाटील आणि त्यांची जी आघाडी आहे त्या आघाडीच्या उमेदवारांनी आक्षेप घेतला आणि त्यामध्ये तिथे त्यांची बाचाबाची झाली, अगदी मतदान केंद्राच्या बाहेर म्हणजे परिसरामध्येच. हा एक व्हिडिओ आहे आलेला. त्यानंतर राजुरामध्ये चंद्रपूरच्या तिकडे भारतीय जनता पक्षाचे जे एक उमेदवार आहेत, त्या उमेदवाराचे नातलग सर्रास हातामध्ये पाचशेच्या नोटा आहेत, त्या नोटा वाटताना आपल्याला दिसत आहे. कुठे होणार ही फ्री अँड फेअर इलेक्शन? जर आपण म्हणू निवडणूक ही निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे, व्यवस्थित पद्धतीने इलेक्शन्स कंडक्ट केले जातात, मतदान व्यवस्थित पद्धतीने पार पडतं आहे, नऊ वर्षानंतर नागरिकांना त्यांचे लोकप्रतिनिधी मिळणार आहेत, अशा पद्धतीच्या जर निवडणुका होणार असतील तर त्याला अर्थ काय? जर आपण अनेक उदाहरणं येत आहेत, दिवसभरातून विविध ठिकाणावरून विविध बातम्या येत आहेत. Beed चंच उदाहरण घेऊयात, शाहूनगर भागामध्ये एक वॉर्ड आहे, त्या वॉर्डमध्ये दोन राष्ट्रवादी म्हणजे दोन गट म्हणजे राष्ट्रवादी अजित पवारांची आणि राष्ट्रवादी शरद पवारांची, या दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये दगडफेक झाली. त्यानंतर स्थानिक आमदार संदीप क्षीरसागर तिथे आले, त्यांनी पोलिसांसोबत त्यांचा संभाषणाचा व्हिडिओ देखील आता व्हायरल झालेला आहे. ही अशा घटना का घडतात? नंतर दुसरी एक Beed मध्येच दुसरी घटना आहे. एका वॉर्डमध्ये योगेश क्षीरसागर आहेत, ते नुकतेच इतक्या दिवस अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये होते, ते आता भारतीय जनता पक्षामध्ये आले आहेत. त्यांनी एका वॉर्डमध्ये गेले, तिथे बोगस मतदान होत असल्याची त्यांची तक्रार आहे. ते आता बोगस मतदान कोण करतंय, हे सगळे प्रश्न आता विचारले जाणारच आहेत ना. त्यानंतर जर आपण बघितलं बदलापूर ठाण्याचा जवळचा परिसर आहे, पोलिसांनी जवळपास दो दोन लाख रुपयांची रोकड जप्त केली आहे. पैसे वाटत आहेत, मतदानाचा दिवस आहे. काल आचारसंहिता संपली, रात्री दहा वाजेपर्यंत प्रचार होता. काही निवडणुका पोस्टपोन पुढे केल्या आहेत, वीस डिसेंबरला होणार आहेत. पण काल रात्रीपासून जर आपण बघितलं, तिकडे हिंगोलीमध्ये एक लाख एक कोटी रुपयांची रोकड सापडली. इकडे बदलापूरमध्ये पोलिसांनी जवळपास बदलापूर पूर्वेच्या हॉलीक्रॉस शाळेसमोर एक इसम पांढऱ्या रंगाच्या पिशवीमध्ये दोन लाख रुपयांची रोकड घेऊन चालला होता. त्यावेळेस त्याला भाजपच्या कार्यकर्त्यांनी हटकलं आणि त्याला त्यावेळी उडवाउडवीची उत्तरं दिली. आता हा बदलापूरमध्ये जर भाग बघितला आपण, शिंदेची ShivSena विरुद्ध भाजप असा हा संघर्ष आहे. तिथे दोन लाख रुपयांची रोकड सापडली, तिथं कारवाई देखील करण्यात आली. त्याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे, आम्ही देखील त्याचं वार्तांकन केलेलं आहे. या सगळे परिसर सगळ्या परिसरातून या विविध पद्धतीच्या निवडणुकीच्या दिवशी विविध पद्धतीच्या बातम्या येत आहेत. कुठे दगडफेक होती, पैशाचं वाटप होतंय. त्यानंतर जर बघितलं पालघरच्या डहाणू येथे मतदान केंद्राबाहेर राडा झालाय. शिंदेची ShivSena आणि राजेंद्र माच्चे आणि भाजपचे कार्यकर्ते यांच्यामध्ये वाद वाद होत आहे. एकीकडे बघितलं तर महायुती सत्तेमध्ये आहे Eknath Shinde, Ajit Pawar आणि Devendra Fadnavis यांच्याच नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या प्रतिष्ठा पणाला लागल्या आहे. स्थानिक पातळीवरती एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवत आहेत. प्रचार शिगेला पोहोचला होता, एकमेकांवरती टीका झाली होती, एकमेकांच्या कार्यकर्त्यांच्या घरी धाडी मारल्या होत्या, पैसे कुठं वाटतायत ते देखील सोशल मीडियावरती Facebook लाईव्ह करून ह्यांनी एकमेकांच्या विरोधात कुरवड कुरघोड्या केल्या होत्या. हे सर्व व्हिडिओ आपण पाहिलेलेच आहेत. जर आपण बघितलं जळगावमधील मुक्ताईनगर, केंद्रीय राज्यमंत्री आहेत रक्षा खडसे आणि शिंदेच्या शिवसेनेचे जे आमदार आहेत चंद्रकांत पाटील यांच्या दोन कार्यकर्त्यांमध्ये राडा झालेला आहे. हा व्हिडिओ एकतर समोर येतो की मतदान केंद्राचं एंट्रीचं गेट आहे, तिथे पोलीस उभा आहेत. जे चंद्रकांत पाटील शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत त्यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते आहेत, ते धनुष्यबाण म्हणून घोषणा देत आहेत, तरी देखील पोलीस काही करत नाहीयेत. मतदान केंद्राच्या परिसरामध्ये एका पक्षाचं निवडणुकीचं चिन्ह आहे त्याच्या घोषणा दिल्या जात आहात. केंद्रीय निवडणूक आयोग असेल, राज्य निवडणूक आयोग असेल, ज्या पद्धतीने इलेक्शन कंडक्ट होत आहेत, पोलीस आहेत तिथे, यंत्रणेचे भाग आहेत ते त्यांच्या समोर घोषणा दे देत असताना देखील कोणतीही कारवाई होत नाहीये. साधा प्रश्न हा नक्कीच विचारला जाऊ शकतो. त्यानंतर जालन्यामध्ये एक तरुण आहे, तो पहिल्यांदाच अंबड, जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यामध्ये नगर पर नगर पालिकेचं इलेक्शन होत आहे, त्या तिथे तो मतदानाला पुण्यातून गेला, तो प्रवास करून दोन तीनशे किलोमीटर गेला आणि तो मतदान केंद्रावरती पोहोचला तर त्याचं ऑलरेडी त्याच्या नावाचं मतदान कोणीतरी केलेलं आहे. तो तो जो मुलगा आहे त्याने संतप्त प्रश्न विचारलाच, आता माझं मतदान ऑलरेडी झालंय, तो फर्स्ट टाइम वोटर होता, त्याचा देखील आता व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. अशा विविध घटना होत आहेत. कशा पद्धतीनं फ्री अँड फेअर इलेक्शन्स होणार तुम्हालाच तुमच्याच प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये सांगा. अशा विविध घटना आहेत. त्यानंतर जर बघितलं आपण Parli मध्ये धनंजय मुंडे विरुद्ध शरद पवारांची राष्ट्रवादीचे तिथे लढत होत आहे. भाज भारतीय जनता पक्ष आणि अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्र असली तरी शरद पवारांचे जे उमेदवार आहेत संध्या दीपक देशमुख आणि राजाभाऊ फड जे शरद पवारांचे उमेदवार आहेत त्यांनी आक्षेप घेतला की बोगस मतदान जास्त प्रमाणात होत आहे, तिथे मतदान केंद्राबाहेरच राडा झालेला आहे दोन्ही गटामध्ये. याचा देखील व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला आहे. त्यानंतर गेवराईचा देखील बघितला आपण, तर त्यानंतर लक्ष्मण पवार जे त्यांचे समर्थक आहेत, गीता भाव त्यांच्या ज्या भाऊजे आहेत त्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्यात बदामराव पंडित ते आता नुकतेच भाजपमध्ये आले, या सर्वांचा एकत्र तिथं राडा झालेला आहे. एक विजयसिंह पंडित विरुद्ध बदामराव पंडित प्लस लक्ष्मण पवार हे भारतीय जनता पक्षाचे तिथे नेते आहेत. या दोन्ही गटामध्ये राडा झालेला आहे. तिथल्या देखील बातम्या आहेत. धुळ्याच्या सिंदखेडामध्ये देखील जर बघितलं आपण एकोणपन्नास हजार पाचशे रुपयांच्या नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. या आजच्याच बातम्या आहेत सर्व. सकाळी सात वाजल्यापासून निवडणूक आयोगाचं नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीसाठी मतदान सुरू आहे. कुठे मारामारी होती, कुठे दगडफेक होतंय, कुठे पैसे वाटले जात आहेत सर्रास पद्धतीनं. तिकडे Beed मध्ये तर शाहूनगर भागामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत त्यांचे नातलग पाचशेच्या नोटा हातामध्ये येतं आणि आतमध्ये जे मतदार मतदान करण्यासाठी जात आहेत त्यांच्या हातामध्ये पैसे दिले जात आहेत. हा व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला आहे. एकूण तर बघितलं आपण चंद्रपूरमध्ये तर तिकडे भाजपचे उमेदवाराचे नातलगच पैसे वाटत आहेत. ही सर्व परिस्थिती आजच्या दिवसामध्ये घडत आहे. सोलापूरमध्ये जर बघितलं आपण मतदान केंद्राची पूजा करण्यात आली होती, त्यानंतर निवडणूक आयोगाचे जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे आणि हे मतदान केंद्राची पूजा का केली अशा पद्धतीचा त्यांना जाब विचारण्यात आला आहे. ह्या दिवसभरातील आजच्या घटना आहेत त्या विविध पद्धतीनं जर बघितलं आपण जे निवडणूक आहे मतदान आहे ते फ्री अँड फेअर इलेक्शन्स कसे होणार, सत्ताधारी आमदारांच्या दबावाखाली तिथले जर बी एल ओ पोलीस हे जर दबावात येत असतील कशा पद्धतीनं कारवाई होणार. सर्रास निवडणूक आयोगाच्या जे नियम आहेत त्या नियमाचं उल्लंघन दिवसा आपल्या डोळ्यांसमोर होताना दिसत आहे. मतदान परिसरामध्ये घोषणा दिल्या जात आहेत, मतदान केंद्रामध्ये मोबाईल घेऊन गेले जात आहेत, बाहेर पैसे वाटले जात आहेत आणि आजच्या दिवसभरामध्ये घटना घडलेल्या आहेत. तसेच जर आपण बघितलं काही निवडणुका हा वीस डिसेंबरला गेलेल्या आहेत. त्यानंतर जर उद्या जी मतमोजणी होणार होती ती देखील पुढे ढकलण्यात आली आहे. नागपूर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं आज दुपारी हा निर्णय दिला. त्यानंतर कोल्हापूर आणि औरंगाबाद जे खंडपीठ आहे मुंबई उच्च न्यायालयाचं त्यांनी देखील हाच नियम लागू केला, तो निर्णय आहे तो तसाच ठेवलेला आहे. जवळपास आता एकवीस डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. या सर्व भाग परिस्थितीनंतर ज्या सकाळपासून विविध घटना घडत आहेत, एकमेकांवरती शिंदेंची ShivSena आणि भारतीय जनता पक्ष कुरघोड्या करत आहेत, त्यावरती राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी असं म्हटलं की अशा पद्धतीच्या निवडणुका मी पहिल्यांदाच पाहतोय की ज्या यंत्रणा आहेत, निवडणूक आयोग असेल किंवा अन्य यंत्रणा त्यांच्या सहकार्यासाठी ज्या तयार असतात, मग पोलीस असेल, या सर्व यंत्रणांनी आत्मपरीक्षण करायला हवं, सुधारणा करायला हवी, अशी नाराजी देखील Devendra Fadnavis यांनी व्यक्त केलेली आहे. बरं, या सर्व घटना आज ज्या दिवसभरामध्ये घडलेल्या आहेत त्यावरती तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत? खरंच फ्री अँड फेअर इलेक्शन्स होणार आहेत का? निकाल कसे लागणार आहेत? आणि महायुतीतीलच जे पक्ष आहेत एकमेकांवरती कुरघोड्या करण्यासाठी, त्यासाठी आमच्या नगरसेवक नगराध्यक्ष जास्त निवडून येतील यासाठी त्यांचा जो अट्टहास आहे त्यासाठी पैसे वाटले जात आहेत. सर्रास पद्धतीनं जे निवडणूक आयोगाचे नियम आहेत, Code of Conduct आपण म्हणतो, आचारसंहिता म्हणतो, त्याचं उल्लंघन होत असताना देखील ज्या पद्धतीने ह्या घटना घडत आहेत त्यावरती तुमचं मत काय? कोणाला जास्त नगराध्यक्ष निवडून येतील या भानगडीमध्ये सर्रास पद्धतीनं नियम धाब्यावरती बसवले जात आहेत. या सर्व परिस्थितीवरती, सर्व व्हिडिओवरती, सर्व घटनांवरती तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि सर्व अपडेटसाठी, राजकीय घडामोडीसाठी, विश्लेषणासाठी तुम्ही पाहत राहा Mumbai Tak.